नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर व ओसा येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 15 डिसेंबर 2023 आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला 4880 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ओसा येथे आज सोयाबीनला 4820 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.